नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मूगडाळ mix veg धिरडी. धिरडी तर आपण नेहमी बनवतो, आज थोड्याशा वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. मुलं भाज्या खात नाही म्हणून या धिरडीत भाज्याही असणार आहे आणि मुलंही आवडीने खातील. सकाळच्या मुलांच्या ब्रेकफास्टसाठी, टिफिनसाठीही चला तर सुरुवात करूया. तर इथे मी धिरडीसाठीची मूगडाळ घेतली आहे. तर एक वाटी एवढी ही मूगडाळ आहे. इथे तुम्ही सालाची डाळही घेऊ शकता. आता ही डाळ एका भांड्यात घालून दोन ते तीन पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेतली. एक वाटी मूग डाळ चार ते पाच एवढी धिरडी होतात. आता यात पाणी घालूयात डाळ भिजण्यासाठी आणि एक अर्धा तास एवढी डाळ भिजू देऊयात. नसेल वेळ सकाळच्या घाई गडबडीत तर तुम्ही एक पंधरा ते वीस मिनिटंसुद्धा डाळ भिजू देऊ शकता. आता तीस ते पस्तीस मिनिटानंतर चेक करून पाहूयात. तर मस्त अशी ही डाळ भिजली आहे, हे पहा. आता यातील सर्व पाणी निथळून मिक्सरला वाटून घेऊयात. तर इथे मी ही मूग डाळ दोन बॅचेसमध्ये वाटणार आहे. आता यासाठी मी काही मिरची आले घेतले आहे. तर इथे मी घेतला आहे एक मध्यम आकाराचा बटाटा, साल काढून असा किसून घेतला. त्यानंतर घेतले तीन ते चार हिरवी मिरची, एक इंच आलं आणि एक ते दीड चमचा एवढे जिरे घेतले आहे. आता हे सर्व आपण या डाळीत घालूयात. मिक्सरचं भांडं मोठं असेल तर तुम्ही सर्व एकत्रच हे वाटून घेऊ शकता. मी इथे दोन बॅचमध्ये हे वाटणार आहे. आता हे थोडंसं पाणी घालून असं रवाड वाटून घ्यायचं, जास्त बारीक पेस्ट करायची नाही. तर हे पहा, आणि जास्त जाडसरही ठेवायचं नाही, मध्यम असं हे वाटून घ्यायचं. त्यानंतर आता आपण इथे दुसरी बॅच वाटूया. तर हे पहा, शिल्लक राहिलेली मूग डाळ आणि सोबतच घेतले आहे मी दोन लसण पाकळ्या. लसण पाकळ्या नसेल घालायच्या तरी काही हरकत नाही, पण लसणामुळे मस्त याला सुगंध आणि चवही फार छान येते. सुरुवातीला सुद्धा तुम्ही लसूण वापरू शकता. आता यात मी सर्व डाळ अशी ही वाटून घेतली. यात चवीनुसार मीठ घालून घेतले आणि आता घालूया अर्धा चमचा एवढे लाल मिरची पावडर. हिरवी मिरची जर तुम्ही जास्त घेतली असेल तर अंदाजाने तिखट घाला किंवा तुमच्या आवडीनुसार नाही घातली तरीही चालेल. आणि अर्धा चमचा एवढी हळद घालून हे चांगलं मिक्स करून घेऊयात. लाल तिखट घातल्याने याला अजूनच थोडीशी टेस्ट वाढते, म्हणून मी इथे लाल मिरची पावडर थोडीशी वापरली आहे. हिरव्या मिरचीतही हे छानच लागतं. आता हे सर्व मिक्स झाल्यानंतर यात काही भाज्या घालूयात. तर यासाठी मी अर्धी वाटी किसून घेतलेले गाजर, अर्धी वाटी चिरलेली कोबी, त्यानंतर अर्धी वाटी शिमला मिरची चिरलेली आणि अर्धी वाटी कोथिंबीर. एक वाटी मूग डाळीसाठी इथे मी सर्व भाज्या चिरलेल्या अर्धी अर्धी वाटी घेतली आहे. तुम्ही अजून तुमच्या आवडीनुसार एखाद भाजी यात ॲड करून मिक्स करू शकता. आता यात घालूया आपण या सर्व भाज्या आणि हे भाज्या आधी सुरुवातीला घालून चांगलं या डाळीत मिक्स करून घेऊयात आणि मग नंतर वरून कोथिंबीर घालूयात.
तर भाज्या इथे सर्व मिक्स झाल्यात. आता वरून घालूयात चिरलेली कोथिंबीर आणि कोथिंबीरही यात मिक्स करूयात. तुम्ही म्हणत असाल भाज्यांसोबतच कोथिंबीर घालायची, पण सुरुवातीलाच घातल्यामुळे काय होतं की कोथिंबीर फारच चिंबून जाते. तर आता कोथिंबीर मिक्स केल्यानंतर आपण इथे गॅसवर तवा ठेवून घेतला आणि तवा असा मध्यम आचेवर गरम करायचा. तवा गरम झाला की असं तव्याला थोडंसं तेल लावून घेऊयात. तुम्ही इथे साजूक तूपही लावू शकता. आता तवा गरम झाला, आता पुन्हा आपण हे मिश्रण मिक्स करून असं थोडंसं पळीने यात सोडायचं आणि पळीनेच डोशासारखं अलगद हाताने हे गोल गोल फिरवायचं. भाज्यांमुळे याला असा जास्त गोलाकार येत नाही, पण शक्य तेवढा आपण गोल करू शकतो. तर पळीनेच असा मी याला गोलाकार देऊन घेतला आणि जिथे कमी वाटत होतं तिथेच अजून पळीने थोडंसं मिश्रण टाकून असं हे थोडंसं प्रेस केल्यासारखं करायचं. हवं तर हे उलथाण्याने पुन्हा एकदा असं फिरवून घ्यायचं, म्हणजे वरचा जो भाज्यांचा भाग आहे तो असा दिसत नाही आणि वरची बाजूसुद्धा मस्त प्लेन होऊन जाते. आता मध्यम आचेवरच कडेने थोडंसं तेल सोडायचे आणि एक दोन ते तीन मिनटं ही धिरडी होऊ द्यायची आणि तीन मिनटानंतर उलथाण्याने आपण हे पलट बाजूही शेकून घेऊया. तर हे पहा, तुम्ही पाहू शकता मस्त असा सुरेख रंग आला आहे आणि दुसऱ्या बाजूने ही धिरडी अशीच भाजून घेऊया. थोडंसं तेल किंवा तूप सोडायचं आणि अजून दोन ते तीन मिनिटांनी दुसऱ्याही बाजूने मस्त अशी धिरडी भाजून घेऊयात. फक्त धिरडी भाजताना गॅस मोठ्या आचेवर करायचा नाही, तर मध्यम ते मंद आचेवरच दोन तीन वेळा उलट पालट बाजूनी तेल किंवा तूप सोडून चांगली खरपूस अशी धिरडी भाजून घेऊयात. तर हे पहा, दोघंही बाजूनी रंग फार छान आला आहे. आता खरपूस धिरडी काढून घेऊयात. तुम्ही पाहू शकता किती मस्त अशी धिरडी झाली आहे. आता पुन्हा तव्यावर थोडंसं तेल किंवा तूप सोडायचं आणि गॅस मोठ्या आचेवर करायचा. आता पुन्हा गॅस आपण मध्यम आचेवर करूया धिरडी सोडताना. जोपर्यंत तव्यावर धिरडी नाही राहत तोपर्यंत गॅस थोडासा मोठ्या आचेवर करायचा आणि पळीने धिरडी सोडली की मग नंतर मध्यम आच करायची आणि पुन्हा धिरडी अशी गोलसर सोडल्यानंतर पलट बाजू केल्यावर सुद्धा मध्यम ते मंद आच करून मस्त अशी धिरडी सोडून घ्यायची. तर मस्त अशी जाळी आणि रंगही धिरडीला सुरेख आला आहे, तुम्ही पाहू शकता. इथे आपण बटाटा दळून घेतलाय म्हणून त्यामुळे ही धिरडी फार स्वाद लागतात खायला, मुलांनाही फार आवडतात. एकदा करून पहा, भाज्यांमुळे याला फार स्वाद लागतो. आणि दुसरीही धिरडी आपली तयार आहे, मस्त अशी जाळीदार आणि खूप चवदार अशी ही धिरडी लागतात. यात भाज्याही मस्त मऊ झाल्यावर खूप टेस्टी लागतात. तर याच पद्धतीने मी सर्व धिरडी बनवून घेतली. तयार आहेत आपल्या mix veg धिरडी. भाज्यांसहित ही धिरडी खायला मात्र अप्रतिम लागते. फक्त सुरुवातीलाच तवा चांगला गरम होऊ द्यायचा आणि गरम झाल्यानंतर धिरडी सोडायची. मग नंतर मध्यम ते मंद आचेवर ही धिरडी भाजत राहायची. तर तुम्ही पाहू शकता दोघंही बाजूने धिरडीला रंग काय सुरेख आला आहे आणि भाज्याही मस्त अशा यात फ्राय झाल्या आहेत. मस्त खरपूस अशी ही धिरडी झाली आहे. मोठे काय लहानसुद्धा आवडीने खातील. आवडली असेल रेसिपी तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.